नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय स्पेशल अशी भरली भेंडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. भाजी बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, एवढी टेस्टी आणि चमचमीत भाजी होते ही. आता भेंडी म्हटलं तर सहसा लहान मुलांना खूप आवडते, पण एकसारखी तीच तीच भाजी खाऊन देखील ते कंटाळतात. तर अशा प्रकारे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील अशी चमचमीत आणि रेस्टॉरंट स्टाईल भरली भेंडी आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असता तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पूर्णपणे पाणी नितळून छान अशी कॉटनच्या कपड्यावर टाकायची आणि व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. कारण भेंडी जर ओली राहिली तर ती चिकट होते आणि ती तिचा चिकटपणा सोडते. त्यामुळे छानपैकी अगोदर कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतरच कटिंग करायची. आता व्यवस्थित आपण भेंडी कोरडी केलेली आहे. आता त्याचं कटिंग बघा, दोन्ही साईडनी चिरून अगदी मधोमध छानपैकी चिरून घ्यायची. अशा प्रकारे दोन फोडी करायच्या नाही, दोन्ही साईडची टोकं काढून छानपैकी मधून अशी भेंडी चिरून घ्यायची. तर अशा प्रकारे सर्व भेंडी आता आपण चिरून घेऊ. तुम्ही पाहू शकाल मस्त भेंडी चिरून झाली आहे. आता एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये भेंडी टाकायची आणि छान अशी तळून घ्यायची आहे. तर भेंडी तळल्यामुळे काय होतं, त्याचा चिकटपणा आहे तो जातो आणि भेंडी आपली छान अशी तळली जाते. तर अशा प्रकारे गॅस मीडियम फ्लेम्स आणि स्लो असा करत करत छान भेंडी आपली तळून घ्यायची आहे. एकदम मोठा गॅस करायचा नाही. तुम्ही जर मीडियम फ्लेमवर तळलात तरी पण चालेल. अगदी थोड्या तेलामध्ये छान अशी तळून घ्यायची आहे भेंडी. आता आपण दुसऱ्या बॅचमध्ये देखील बाकीची भेंडी तळून घ्यायची आहे. आता इथे आपण पावशेर भेंडीचं मोजमाप घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण भेंडी तळून घेतलेली आहेत आणि त्यासाठी हे मसाले घेतलेले आहेत ते मी पुढे सांगेलच. 2 मोठे कांदे बारीक चिरून, एक मोठा टोमॅटोची प्युरी, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत. मगाशी जे भेंडी तळलेलं तेल होतं तेच वापरायचं आहे. ते आता 2 चमचे साधारण मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा इतकी मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे, तो देखील छान असा तडका दिलेला आहे. आता आपण ह्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदे 2 घ्यायचे आहेत आणि बारीक चिरून घ्यायचे. आता कांदा व्यवस्थित छान असा परतून घ्यायचा आहे, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत. आपला कांदा परतून झाला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो प्युरी घातलेली आहे, ती देखील अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. जेव्हा हा मसाला तेल सोडायला लागतो तेव्हा समजून जायचं आपला मसाला भाजलेला आहे. तर मसाला भाजून झाला आहे, तेल सोडलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट छान मी अशी वाटून टाकलेली आहे, मिक्सरला बारीक केलेली नाही. आता ते परतून झाल्यानंतर हळद अर्धा चमचा, त्यानंतर मोठा एक चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे थोडासा, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मसाले छानपैकी परतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ परतायची काहीच गरज नाही, हे फक्त 2 मिनटं असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण मसाला व्यवस्थित भाजला गेला तरच आपली ग्रेव्ही छान होते. आता 1-2 मिनटं परतल्यानंतर आपण हा मसाला छानपैकी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण एक अर्धा कप इतकं पाणी घालायचं आहे. तुम्ही पाहू शकाल अर्धा कप इतकं मी पाणी घातलं आहे आणि छान असं पाणी आटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता आपला मसाला शिजवून घेतोय तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आता तुम्ही पाहू शकाल थोडंफार तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला बऱ्यापैकी भाजला आहे. मस्तपैकी मसाल्याने तेल सुटलेलं आहे, अगदी चमचमीत असा सुंदर मसाला दिसतोय. आता पुन्हा एकदा मी इथे पाऊण कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता ह्याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये ही तळलेली भेंडी सोडणार आहोत आणि त्यानंतर मस्त हिरवीगार अशी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी आटेपर्यंत ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. आता भेंडी तळल्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही, पण पाणी थोडंसं आटेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल मसाला भेंडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि एक सबस्क्राईब आणि एक लाईक करून जो तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय तो खूप महत्त्वाचा आहे. तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर असंच चॅनलला भेट देत जावा. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा. धन्यवाद.